नमस्कार मित्रांनो, तर आज Sahil Rewale ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय, कुठे जातोय? मस्त की गावात जातोय आज. आणि हा बिचारा फोन विसरला आज, बिचारा तोंड <laughs> का झालाय तो पुन्हा हसू नये मी करामायला माझ्याकडे पण. तर आता आम्ही जातोय गावास. तर अचानक भयानक झालेलो प्लॅन हो, म्हणजे काही ठरला नव्हता आणि पप्पा अचानक सुट्टी दिला. तो बोललो जावा गावात, काय गौरी तुम्ही राशीव तोंड पण आम्ही केलेला होता कुठं त्याच्यासारखं. तर बोललो गावा. तर आता मस्तपैकी जातोय, पप्पा तिकडे गेलो तिकीट काढायस आणि आता आम्ही पप्पा पप्पा थोड्या पाठी पाठी जातोय. तर आता बघू ट्रेन कितीची आहे. ट्रेन सहाची आहे. तर आता सहाची ट्रेन येईपर्यंत आता वाजलेत पाच, जरा ट्रेन तिथं थांबून राहता म्हणून जरा लवकर आलोय. तर आता बघू गर्दी बिर्दी भेटता की नाही. तो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण समजेल कसं जातो मी Ratnagiri गावास. एकदम मजेत म्हणजे मस्त होणार आहे ब्लॉग, तर बघत राहा. चला फायनली आमची ट्रेन आली, बघू शकता. आता फायनली आम्हाला ट्रेन भेटली. ट्रेनचं नाव काय? मंगल के हा केरला काय संपर्क केरला ट्रेन भेटली. लवकर आली आमचा, कारण अचानक ठरला होता म्हणून जरा लवकर आली. आणि बाहेर एकदम सर्व बसायला जागा भेटली तरी गर्दी नाही नव्हती एवढी, कारण गणपती सीझन आहे. तर आम्हाला भीती वाटत होती गर्दी असेल असेल म्हणून, पण गर्दी नसली, गर्दी नाही आहे. आमचा एवढा बसायला जागा आहे. तर आम्ही बॅगा वेगा ठेवून मस्त की जागा बिगा अडवले आणि मस्त की दरवाजा उभा आहे, जरा बाहेरचा जरा नजारा बघायला पाहिजे म्हणून. आणि मस्त की आता आलाय केरला, केरला नाही कोणता गेला, भिवंडी, भिवंडी रोड गेला. आता भिवंडी रोड गेला. तर आता Ratnagiri याल, Ratnagiri ते पोहोचणार आहे एक अठ्ठावन्नला, तरी पण आता लेट व्हायला तर लेट होईल, काय सांगता येत नाही. तर आता बघूया, कंटिन्यू राहा ब्लॉगला, मस्त पाठी बघा काका गेले मस्त. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. नेक्स्ट ब्लॉगला नेक्स्ट थोड्या वेळाने भेटू. म्हणजे आता Ratnagiri च्या पाठीचा पाठीचा स्टेशन आहे जरा, आणि इथला जरा व्ह्यू बघ कसला वाटतोय तो एकदम खत बघा, एकदम रापचिकवाला वाटतोय. आता आता थोड्याच वेळात येईल Ratnagiri. तर थोड्याच वेळात म्हणजे आता ट्रेन थांबले इथं ट्रॅफिकमुळं. तर आता मस्त की भेटेल, म्हणजे आता अर्धा एक तासात पोहोचू आम्ही. दगड्या बिगड्या बघा किती होतो बघा अर्धा इथं. तर अर्धा पाऊण तासात आम्ही पोहोचू Ratnagiri. तर ब्लॉगला कंट्रोल राहा आणि बघा Ratnagiri आमचे एकदम खतरनाक असेल. आणि गणपती नेक्स्ट मध्ये असे नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. तर ब्लॉगला सबस्क्राईब शेअर कमेंट करून ठेवा आणि भेटूया थोड्याच वेळात, म्हणजे कंटिन्यू राहतो ब्लॉगला. चला काही तर आता फायनली Ratnagiri आले, मस्त की उतरतील Ratnagiri. तर हवा व्हिडिओ शूटिंग बा चालू बा, बाजूने जावा. आली आली Ratnagiri. आता Ratnagiri आली, मस्त की उतरतोय. बघू शकता.
नमस्कार मित्रांनो, तर आता गावात येऊन झाले दुसरा दिवस. व्हिडिओ काय काढली नाही कारण इथं पाऊस भरपूर पडत होतो. नंतर जरा देवाच्या असा कामासाठी म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ काढत नव्हतो. तर आता जातोय आम्ही पर्यात. हा तुम्ही बघितला अस अस- असाल तो आमचा होलीचा होली म्हणजे तिकडे होली उभी राहते, म्हणजे होली कधी उभी राहता, होलीच्या दिवशी उभी राहता. आणि आता आम्ही जातोय पर्यात. तर चला तुम्ही पण पर्यात. आणि हा माझ्यासोबत आला आहे संकल्प, म्हणजे माझा भाव. शर्ट बिर्ट एक मॅचिंग घातलेला आज. आता समजलं. आता जातोय आम्ही पर्यात. तर आता बघत राहा आमचा पर्याय बिर्याय बघा, एकदम खतरनाक वाला आहे. चला नमस्कार मित्रांनो, आता फायनली आम्ही पोहोचलो पर्यात. तर बघू शकता एकदम पर्या कसं वाटतोय एकदम. तिकडे पाणी जरा कमी आहे आणि जरा पुढं धरण आहे. तिकडे धरणात म्हणजे एकदम भरपूर पाणी खोल आहे. पण आता पहिल्या का पाणी राहिला नाही, कारण आमचं धरण पण कोसळलं आहे पा जास्त पावसामुळं. तो अजून बांधलाही नाही, तो काय माहिती कधी बांधतील तो. तर आता बघू शकता एकदम कसं पाणी येतं तिकडून आणि एकदम कडकवाला. आणि हे बघा इकडे पाठीमागं आहे ना, तिकडं काल गौरी आवाहन होता, तर इकडं पूजा बिजा करायची इकडं येऊन तसं काहीतरी होतं इकडं. अं, म्हणजे अशी परंपरा चालू आहे तिकडं. तर इकडे पूजा बिजा काल केला नाही, त्याचे व्हिडिओज काढायला विसरलो मी, कारण तिकडं दाखल बाहेर गेलो मी. तर आता उद्या उद्या हां उद्या गौरी विसर्जन आहे, तर उद्या आता गौरी विसर्जन. मित्रांनो, तर आता आम्ही जातोय माझ्या एकदम जुन्या शाळेत. तिथं म्हणजे मी पहिली ते पाचवीपर्यंत शिकलो आणि नंतर मग मुंबईत गेलो. त्यामुळं इकडे शाळा काय जास्त शिकलो नाही, म्हणजे गावात जास्त शिकलो नाही, पण गावची जास्त ओढ आहे माझ मुंबईपेक्षा. तर आता आम्ही जातोय गावच्या शाळेत. बघा माझी शाळा कशी दिसते, एकदम चिकनी दिसते, एकदम खतरनाकवाली. बघा थांबा, आधी अजून पोचलो नाही. हे बघा, इकडं म्हणजे शाळा आहे. हे बघा आतमधून एकदम खतरनाक वाटते. आता कॅमेरे विमेरे लावले आहेत म्हणून आम्ही त्या तिकडच्या गेटने जातो आता बघ. आणि इकडं आमचा असा एकदम गाव पाठी बघा एकदम हिरवा हिरवा कसा वाटतंय तो. आणि हा माझा भाव संकू, माझ्या काकाचा पोरगा. तर आता आम्ही जातोय शाळा बघायला माझी. बघा तुम्ही कशी दिसते शाळा माझी. चला शाळेच्या बाहेर बघा एकदम झाडा कशी लावलेली आहेत ती एकदम खतरनाक. आणि आमचं आता आमच्या शाळेला असं म्हणजे रत्ना म्हणजे आमच्या भड्यात म्हणजे Ratnagiri मध्ये भडे शाळा आहे अशी एक मधलेवाडीतली. आणि त्या मधलेवाडी शाळेला आता शंभर वर्ष पूर्ण झाले नंतर आता एकशे दोन एकशे तीन तर आता आमच्या शाळेजवळ आलो आहे. हे बघा ही शाळा माझी. तर आता हे शाळेला पूर्ण म्हणजे आता एकशे एक एकशे एक एकशे एक वर्ष झाली आता बांधून पूर्ण तिला. आणि त्या शाळेला मस्त की आदर्श पुरस्कार पण भेटला आहे. आता बघू शकता म्हणजे जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा भडे नंबर वन, म्हणजे त्या आदर्श शाळेतला आदर्श शाळेचा पुरस्कार भेटला आहे, म्हणजे आदर्श पुरस्कार भेटला शाळेला आमच्या. आता तेव्हा होतो मी इकडं, तेव्हा एकदम मस्तपैकी मिरवणूक बिरवणूक काढलेली. तर आता माझी शाळा बघा एकदम खतरनाक वाटते तुम्हाला. बघा इंट्रो, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा भडे नंबर वन, सुस्वागतम. चला आतमध्ये बघूया आपण.
हे बघा बाहेर मस्तपैकी अशी हिरवेगार पूर्ण असं झाडं बिडं लावलेली आहेत आणि इकडं असे पूर्ण बॅनर बिनर लावलेत. आणि इकडं आता पहिला कॅमेरे बिमेरे नव्हती, तर आता कॅमेरे बिमेरे पण लावलेले आहेत. बघा एकदम पूर्ण कौलाची म्हणजे आता ही शाळा अशी जुनी आहे आणि तिकडची नवीन शाळा बांधलेली आहे आता. ते बघू शकता पूर्ण अशी शाळा आमची खतरनाक. सुविचार विचार इथं असं राष्ट्रगीत बिष्ट्रगीत लिहिलं आहे पूर्ण. बघा एकदम. आता हे कॅमेरे बिमेरे लावलेत म्हणून हा घाबरतोय की बोलतोय आता परत सरा बिराने बघितला आणि ते बडबडतील म्हणून. तर बघा कशी वाटते ती शाळा एकदम. नमस्कार. तर आता आम्ही पहिले म्हणजे पहिली ते दुसरीपर्यंत आम्ही ह्या वर्गात होतो. नंतर मग चौथी नाही चौथी नंतर पाचवी, हां चौथी नंतर पाचवी, हे बघा ह्यावाल्या वर्गात होतो. आणि पूर्ण एकदम खतरनाकवाली मजा करायचो आणि आता ती भेटत नाही माझ्या. आणि आता मस्त आहे की बघा कशी वाटते ती वाटून एकदम आठवण येते शाळेची मस्त की खिचडी बिचडी खायला भेटायची. खिचडीसाठी किती मारायचं माहिती आहे. तर घा घ- म्हणजे घरात खिचडी बिचडी घेऊन कधी खायचो नाही, पण शाळेतली खिचडी खायला म्हणजे अशी आवडायची अशी. आणि तिकडे खाली पर्याय आहे ना, तो पर्यायात आम्ही म्हणजे ताटं बिटं न्यायचो ना, ताटं बिटं धुवायला जायचो पर्यायामध्ये. आणि असं मला शाळा ही खतरनाक. नंतर हे बघ, हे वर्ग आहेत ते पूर्ण आठवीपर्यंत आहेत. हां सहा सातवी आठवी असं हे इकडचे वर्ग तिकडे आहेत आणि पहिली दुसरीपासूनचे तिकडे वर्ग आहेत. आणि हे आमचं स्टेज म्हणजे इकडं असा पूर्ण कार्यक्रम बिर्यक्रम होतो. इथं एकदा लता मंगेशकर पण आल्या होत्या इकडं कार्यक्रमाला आमच्या शाळेत. तो व्हिडिओ असेल कदाचित यूट्यूबला, पण आम माझ्या चॅनलवर नाही, कारण मी आताचा चॅनल खोललो आहे. बघा तर आता थोडा वेळ बघू. शाळा बघितला असेल आता. तर आता आम्ही अशी मधली सुट्टी बिधली सुट्टी झाली ना, तर बघा हे समोर इथं आंब्याचं झाड आहे. नंतर मी इथले आंबे पाडायचो दगडी आणि मस्त की आंबे आंबे खायचो. पण आता मजा झाली नाही, तर आता मस्त काम करा, यायचा खो कोर्स करा, सर्व करा. आता पूर्ण कंटाळा येतो आहे. तर पहिले आता हे दिवस गेले ते राहिले ते आठवणी, असं म्हणतात ना, गेले ते दिवस राहिले ते आठवणी. तर आता बघू शकता माझी शाळा अजून तुम्हाला दिसतील आमच्या गावात काय काय आहे ते. तर व्हिडिओला चालू राहतो मी. चला तर तुम्हाला तुम्हाला आता मांड दाखवतो. आमच्या गावात सतीचा मांड आहे. आता तिकडं जर शिमगा असतो ना, तेव्हा आमच्या म्हणजे परंपरा असते ती. तुम्ही माझ्या यूट्यूबवर चॅनलवरचा एक व्हिडिओ असेल बघा, त्याच्यामध्ये असं होम बीम पेटवतात आणि खाली आणि पूर्ण निखारी बिखारी करतात, त्याच्यावर उड्या टाकतात, म्हणजे चालतात असं. तर आमची परंपरा आहे ती. तुम्हाला तो सतीचा मांड दाखवतो. चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. हो आता आम्ही आलो आहे सतीच्या मांडाजवळ. म्हणजे आमच्या इथं आता गुढीपाडवा असतो ना, त्या गुढीपाडव्याच्या दिवशी इथं सती म्हणजे काहीतरी हाय परंपरा, त्याची मला पण पूर्ण नीट माहिती नाही. आणि इथं हा इकडं आहे तो सतीचा मांड. तिकडं सतीच्या मांडावर म्हणजे गुढीपाडवा असतो तेव्हा मोठा कार्यक्रम असतो इकडं. आणि इकडं असं पूर्ण थांब तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. म्हणजे तेव्हा तिकडं पूर्ण असा हे पूर्ण निखारी बिखारी करतात आणि त्याच्यावर असे उड्या बिड्या टाकतात. जशी एक परंपरा आहे आमच्या इकडं. आणि इकडं पूर्ण खाली रोड आहे ना, हा तो पूर्ण असा भरलेला असतो, म्हणजे पूर्ण दुकाने बिकाने लागलेली असतात, खाऊ बिऊची, कपड्या बिपड्याची, अशी घड्याला बिड्यालाची. आणि तिकडं नवीन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची दुकानं लागलेली असतात. इकडं जरा गेट बंद आहे म्हणून वर चढून येतोय हा. तर हा इकडचा मंदिर आहे, म्हणजे सतीचा मंदिर असा. आणि इकडे तुम्हाला दाखवतो थांबा आता.
तर हा गवत बिवत किती वाढ हा बघा. तर हा बघा तो आता येईल कसा बघा चढून, म्हणजे गेट बंद आहे म्हणून असा वर चढून यायला लागतं. आणि हे बघा म्हणजे आता असो ना तेव्हा पूर्ण हे सर्व साफबीफ करतात, म्हणजे त्या ऊन बी नाही तर काय पूर्ण हे असं हे होऊन जातं. आणि हे बघा ह्याच्यामध्ये उड्या टाकतात पूर्ण. हा तुम्हाला म्हणजे छोटा वाटत असेल तर हा एक खरा म्हणजे मोठा आहे एकदम एकदम असा याच्यामध्ये असे असे याचे चालत जातात. आणि हे पूर्ण असे पेट्टे बिट्टे निकारे असतात असे. आणि ह्याच्यातून असे पूर्ण माझी दुसरीवाली व्हिडिओ आहे ती यूट्यूबला, त्याच्या खाली लिंक पाठवतो, ती व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये कसे उड्या बिड्या टाकतात. आणि इकडं पूर्ण असं नमन विमन करतात इकडं. आणि हा आमचा मंदिर म्हणजे सतीचा मंदिर असा आहे. आणि असा तुम्हाला अशी व्हिडिओ भेट तर आता तुम्ही त्या दुसऱ्यावाल्याच्या व्हिडिओ बघा माझ्या यूट्यूबला आहे ती. आणि इकडे मस्त कसं मस्त हे पूर्ण असं पेटवतात आणि हे पूर्ण असं पूर्ण असा पूर्ण गोल आकार म्हणजे गोल पसरवतात असे. आणि ह्याच्यावरून सर्व असे उड्या टाकतात. म्हणजे पहिला उडी आमचा गावकार आहे तो गावकार उडी टाकतो, त्याच्यानंतर सर्व उड्या टाकतात पाठी. म्हणजे पहिला कोण टाकत नाही, म्हणजे तो गावकार पहिला गेला ह्याच्यामध्ये तर बाकी सर्व असे उडी टाकतात. अशी एक परंपरा आहे आमच्या गावाची. आणि इकडं पूर्ण असं नमन विमन करतात. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिस समजत दिसत दिसले असेल सर्व. आणि हा आमचा मंदिर आहे, तुम्हाला मंदिर दाखवतो आतमधून कसा आहे तो. चला आमचा वर रान बघा किती वाढला आहे तो, कारण आता इकडं पाऊस बीस पडतोय ना, तर रान मी इथं असं इथं भीती वाटते जायला, इकडं कधी साप बी बसेल म्हणजे काय समजाय समजत नाही. आणि चप्पल इकडे काढून यायला लागतो. आता तुम्हाला सतीचं मंदिर दाखवतो, चला. तर हा बघा आमचं सतीचं मंदिर, तिकडे आता कडी लावले, ती कडी खोलू शकत तो काय माहिती नाही. हे बघा बाहेरून दाखवतो, हा असा मंदिर आहे. आणि हा इकडे असे इकडे म्हणजे असं नमन विमन होतात ना, ते नमन विमनचे कपडे इकडे म्हणजे बंद करून ठेवतात. आणि हा असा आमचा पूर्ण गेट एकदम खतरनाकवाला. आणि ते बघा ते पूर्ण असं गोल करतात ते निखारे आणि त्याच्यामध्ये असे उड्या टाकतात. आणि हा इकडे म्हणजे वर्षानुवर्ष हा असा मोठा झाड आहे. हा बघा आता इकडे आग लावली ना तर या वरच्या झाडाला काय होतच नाही, म्हणजे अशी एक काहीतरी आहे तिथं परंपरा अशी. आणि इकडं आगे बिगेत उड्या टाकत असतात ना तेव्हा इकडं काहीतरी साप बीप असा येतो बघायला, असं काहीतरी असं मी ऐकलं आहे माझ्या आजीकडून असं, म्हणून तुम्हाला सांगतोय. असं काही तुम्हाला फेका विकत नाही मी. आणि असं पिंपळा पिंपळा झाड आहे. आणि इथं आमचं नमन होतं, म्हणजे गेल्या वर्षी आमच्या तुसकारवाडीतलं नमन होतं. ते तुसकारवाडी त्या नमनाची पण व्हिडिओ तुम्हाला टाकली असेल यूट्यूबला, ती पण जाऊन बघा. इकडं बघा इकडं नमन होतं. आणि इकडं असं पूर्ण गोल करतात सर्व लाकडे बिकडे गोला करतात. आणि इकडे पूर्ण बारीक बारीक निकारे करतात आणि त्या जलत्या निकारा त्यामुळे इकडं उड्या टाकतात, म्हणजे वा पूर्ण गावातले टाकतात. पण गावातले बाहेरचे म्हणून ह्याच्यात व्हिडिओ व्हिडिओ टाकू व्हिडिओ टाकतात. हा ह्याच्यात पूर्ण रसाना आहे, ह्याला रसाना म्हणतात आम्ही गावातले म्हणजे. आणि ह्याच्यात पूर्ण सर्व गावातले माणसं ह्याच्यात उडी टाकतात. आणि गावातल्या बाहेरचे ह्यांना टाकायला उडी टाकायला असा प्रवेश नाही असा. <clears throat> आणि इकडं नारळाला पाणी ठेवतात पहिला, तर नारळाला पाणी असं कसलं तरी पाणी असं ते आपल्या पायावर वतायचं, नंतर त्याच्यात उडी टाकायला जातात असं. आणि जर कोण ह्याच्यात समजा पडला बिडला आणि तरी पण त्या माणसाला काय होत नाही, म्हणजे तिकडचीच म्हणजे दुसऱ्या दिवशी इकडची अशी विजतो ना थोडासा, त्यातली राख आणतात आणि त्याच्या अंगाला लावतात जखमेवर, मग लगेच दोन तीन दिवसात इकडं तर बरा होतो जखम ती. अशी इकडची परंपरा आहे. तर आता येवा एकदा तुम्ही पण गुढीपाडव्यास आमच्या गावात ते कार्यक्रम बघायला, Ratnagiri भडे मधलीवाडी.
तर आम्ही जातो जेवायला. तो जेवण झाल्यावर नंतर तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवेन मी, धरण दाखवेन आमचा आणि खालचा सती हा सतीचा मांड आहे आणि तुम्हाला होलीचा मांड दाखवेन आणि असा पूल बिल दाखवेन आमचा कसा आहे तो. तर आता गुढीपाडवा आहे म्हणून आज, नाही गुढीपाडवा नाही, सॉरी सॉरी, आज ग गौरी गणपती आहे. तर आता आमच्या घरी चिकन केलं आहे, तर चिकन खायला जातो मस्त की. नंतर तुम्हाला जेवण बिवून आल्यावर मस्त की दाखवीन अजून आमचं गाव फिरवीन. तर चला जेवण भेटू आपण, बाय बाय. चला डायरेक्ट भेटू. आणि इथं हा vlog इथे संपवतो. आणि हा व्हिडिओ कसा आवडला वाट वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कारण कोकणा माणसाला सप जास्त सपोर्ट करा भावानो. बाहेर लोकांना, हिंदू लोकांना किती कराल, मराठी लोकांना पुढे गेली पाहिजे की नाही पाहिजे. चला भेटूया थोड्या वेळानं.